पंढरपूर नगरपालिकेच्या स्विमिंग टॅंकमध्ये तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली आहे. यशराज विजय माने, वय एकवीस, राहणार इसबावी पंढरपूर, हा आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी पद्मावती येथे असणाऱ्या स्विमिंग टँकमध्ये आला होता. मात्र त्याला पोहता येत नव्हतं. त्याने टँकमध्ये उडी मारली असता तो वर आलाच नाही. त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी पोहण्याच्या नादात त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. काही वेळाने मित्रांच्या लक्षात आल्यानंतर त्याची शोधाशोध केली असता त्याचा मृतदेह आढळून आला. खरं तर या स्विमिंग टँकमध्ये आतापर्यंत अनेकांचे बळी गेलेत, तरीही नगरपालिका या स्विमिंग टँकचे कंत्राट अनुभव नसणारे, आतमध्ये सुरक्षा देत नसणाऱ्या आणि सत्ताधारी नेत्यांच्या मर्जीतील कंत्राटदाराला हे टेंडर दिलं जात आहे. खरं तर मागील दोन तरुणाच्या मृत्यूनंतर नगरपालिकेने लाईफगार्ड असल्याशिवाय हे स्विमिंग टँक सुरू केले नाही पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी नगरपालिका आणि कंत्राटदारावर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. या यशराजच्या मृत्यूनं संपूर्ण इसबावी परिसरात शोककळा पसरली आहे.